पैसे पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, सहा हजार, सहा हजार एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सात हजार रुपये, सात हजार, सात हजार पाच दहा एकाहत्तर, एकाहत्तर पाच, एकाहत्तर पाच एक बार दहा, बहात्तर, बहात्तर पाच दहा, त्र्याहत्तर पाच दहा, चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर पाच दहा, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर पाच, पंच्याहत्तर पाच, पंच्याहत्तर पाच, पंच्याहत्तर पाच.
काय आणलं होतं आज?
शेपू आणली होती.
काय भाव गेली?
चौतीसशे.
नाव काय आपलं?
कैलास संपतराव करंजगाव.
कुठून आला? करंजगाव, कोटूर.
हो, करंजगाव.
बरं, ठीक आहे. आज मार्केट कसं काय शपूल?
आज थोडं कमी झालं मार्केट.
कमी झालं का? शपू बघू शकता तुम्ही, एक नंबर शप. काय म्हणजे आज काय भाव तरी साधारणपणे कुठं होता शपू?
चार हजारापर्यंत होता.
चार हजारापर्यंत गेले. बरं, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
पावणे तेवीस, तेवीस, सव्वा तेवीस, हॅलो, बरं का, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पाच, दहा, पस्तीस, दहा, एक काकड एक पी.
संध्याकाळी.
थोडा पिवळा आहे, थोडा नॉर्मल, दहा टक्के, दहा टक्के, आठ हजार, नऊ हजार, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दहा शंभर, दहा दोनशे, दहा तीनशे, दहा चारशे, दहा पाचशे, दहा सहाशे, दहा सातशे, दहा आठशे, दहा नऊशे, अकरा हजार, अकरा शंभर, अकरा दोनशे, अकरा तीनशे, अकरा चारशे, अकरा पाचशे, बारा हजार रुपये. एक धनगर, एक काकड.
चष्मा आहे का तू?
जादूचा चष्मा आहे तो.
हा, जादूचा चष्मा आहे.
आता तो समोर उभा आहे तर तुला काय करता बी येणार नाही. चौतीस दहा, सव्वा चौतीस, साडे चौतीस, भवर निवड करा. चौतीस, सव्वा चौतीस, साडे चौतीस, माझं काम आहे सांगायचं. पस्तीस, नाही तर म्हणणार सचिनवर जास्त प्रेम आहे. साडे पस्तीस, पावणे छत्तीस, लाल लाल लाल, काळा काळा, छत्तीस, चार, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पंचावन्न, सदोतीस, सदोतीस पाच, सदोतीस दहा, अडोतीस, अडोतीस, सव्वा अडोतीस, साडे अडोतीस, पंचावन्न, साठ, एकोणचाळीस, सव्वा एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, चार हजार दोन अन्ना दोन व्ही एम. सव्वा चौतीस, साडे चौतीस, पावणे पाच, बेचाळ, बेचाळ, साडे बेचाळ, त्रेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, शेहेचाळ, साडे शेहेचाळ, सत्तेचाळ, साडे सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, सव्वा अठ्ठेचाळ, साडे अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न.
तीन हजार रुपये पटकन बोल. एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, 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 पंचवीस रुपये पंचवीस. हॅलो, एकवीसशे, साडे एकवीसशे, पावणे बावीसशे, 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 पाच, तीन हजार पाच, एक, तीन हजार दहा, तीन हजार पंधरा, एकतीस, पाच, ए बत्तीसशे, ई वीस, एक काकड. दोनच पोते रे. पंचवीस, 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 पाच, पंचवीस.